नमस्कार. 2 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता बघा मी यूट्यूबवरती. तर जे बीड जिल्ह्यामधली म्हणजे ती घटना होती केज तालुक्यामधील जे परमवीर दादा आणि ती साक्षी पोटभरे ह्यांची, तर त्यांना लोकांनी एवढं टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला का काय माहीत नाही. लोक एवढे नालायक वृत्तीचे असणार तरी कसे? लोक का बरं त्यांचा एवढा छळ करताय? तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी माहिती सांगते जी मला माहिती आहे आणि या माहितीमध्ये काही बदल नाहीये, कारण जी त्यांना माहिती आहे आणि जे जे सत्य घडलंय तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, जे लोक त्यांचा एवढा छळ करताय, जे लोक त्यांना विनाकारण वाईट बोलताय, त्यांना नावं ठेवताय, अरे काही दिवसांपूर्वी तुम्हीच त्यांच्या पाठीमागे फिरत होते, आज तुम्ही त्यांना नावं ठेवताय कशामुळे? अरे त्यांचं वय काय, त्यांचा विचार तुम्ही कशाला करता? तिचं वयही पूर्ण होतं, ती 18 वर्षाची झाल्यानंतरच तिचं लग्न झालेलं होतं. ती जी दिसायला तिची हाईट वगैरे छोटी आहे किंवा तिचा जो आवाज आहे एकदम छोट्या मुलींप्रमाणे येतो, तर त्याच्यामध्ये असे भरपूर जोडपे असतात जगामध्ये की प्रत्येक जणाला तुम्ही असं सांगणार की तुझं वय कमी आहे, तुला लेकराला सांभाळता आलं नाही, ह्या गोष्टी तुम्ही कशाला बोलताय? अरे ते आई वडील होते स्वतः त्या लेकरांचे, तुम्ही परके येत. अरे ज्यांचं गेलं ना त्यांना कळतंय काय होतंय ते, कारण ते आज ज्या दुःखामध्ये आहे त्या दुःखामध्ये तुम्ही सामील न होता तुम्ही त्यांना नावं ठेवताय, तुम्ही त्यांना वाईट बोलताय. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला खरंच, कारण त्यांचा स्वभाव कसा आहे, कारण मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. कारण त्या दादांचं आणि माझा संपर्कही झालेला, ते आपल्याला बोललेले, भरपूर दिवसांपासून त्यांची माझी ओळख आहे. आज त्यांची इंस्टाग्रामवरती एवढे फॉलोअर्स आहे, कुठल्याही गोष्टीचा त्यांना गर्व नाहीये. आज त्यांच्या फॉलो लिस्टमध्ये मी आहे, माझ्या फॉलो लिस्टमध्ये ते आहेत. माझे प्रत्येक व्हिडिओ ते लाईक करतात, त्यांचे व्हिडिओ प्रत्येक मी लाईक करते. इतपतच नाही तर आपले जे ह्याच्यामध्ये जे आयुर्वेदिक औषध आहेत, तर हे औषधं आपण त्यांना 2-3 वेळा दिलेले आहेत. सर्वांना एकच गोष्ट सांगायची, अरे ते माझे नातलगही कुणी नाही येत. आज त्यांच्याबद्दल मला व्हिडिओ बनवण्याचा भाग पडतंय, त्याचं कारण म्हणजे तुम्ही लोक येतं, कारण आज विनाकारण तुम्ही त्यांना नावं ठेवताय. अरे एखादा डिप्रेशनमध्ये जाईल तुमच्यामुळे, एखाद्याला वेड लागेल, एखाद्याला चक्कर बसेल, एखाद्याचं जीवन तुमच्यामुळे संकटात पडू शकतं. आज त्यांचा पोटचा गोळा गेला, त्यांचे लेकरू गेले, त्यांच्यापासून दूर झाले. तर काही दिवसांपूर्वी 5 ते 6 महिन्यापूर्वी त्या परमवीर दादाचा वडील वारलेले. तर आतापर्यंत त्यांनी एवढं दुःख सहन केले, वडील वारल्याचं दुःख त्यांच्या मनामध्येच होतं. तरच आपल्या घरात एक कोणतरी बाळ जन्माला येणार आहे ह्याचा पण आनंद त्यांना होता. सगळं त्यांच्या पोटामध्ये जे दुःख होतं ते सगळं गिळून त्यांनी नवीन जगायला सुरुवात केली. मनात दुःख आणि हसता चेहरा, आणि त्यांनी त्यांच्या जीवनाला सुरुवात केली. अरे एक गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे, थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करते तुम्हाला, कारण ज्यांचे 5000 फॉलोअर्स नाहीत ना ते एवढे ॲटिट्यूड दाखवतात जेवढा की ते दाखवत नाहीत. आज 600-700 हजार त्यांचे फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती आहेत, युट्यूबवरती त्यांचं 2-3 लाखाचं, 3-3.5 लाखाचं कुटुंब आहे. इंस्टावरती एवढे लोक त्यांना सपोर्ट करतात आणि एक एक त्यांच्या कमेंटला लाईक 1000 2000 लाईक असतात एक एक कमेंटला. आज तुम्ही त्यांच्याबद्दल असं बोलताय. अरे कितीही काय जर झालं ना, माणूस म्हणतो एकदा जे आपल्याला घाव कुऱ्हाडीचे असतात ना लागलेले, त्याच्या तरी घाव एकदा ते ऊन बुजून जातो, पण लोक बोललेले आपल्या मनामधून कधीच कमी होत नाहीत. अरे असेच नाव ठेवतं ते एक होते रील स्टार, त्यांनाही काही दिवसांपूर्वी लोक अशीच नाव ठेवत होते. ते जेव्हा त्यांची प्रगती झाली तेव्हा लोक त्यांच्या जवळजवळ घोटाळायला लागले, त्यावेळेस त्यांनी त्यांना किंमत दिली नाही. पण मला एक गोष्ट सांगायची, कारण त्यांच्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला मी पण आता कमेंट केलेली आहे की ज्यांनी तुम्हाला तुमच्या वाईट वेळेमध्ये साथ दिले ना त्यांच्याकडेच तुम्ही लक्ष द्या. लोक कसे आहेत ते आज तुम्हाला दिसत आहे, कारण जे लोक त्यांच्या व्हिडिओवरती त्यांना चांगल्या प्रतिक्रिया करत होते आज तेच लोक त्यांना वाईट बोलताय की तुम्हाला लेकरू सांभाळता आलं नाही, तुम्ही त्याला वरचं दूध पाजत होते, तुम्ही त्याला आईचं दूध देत नव्हते, तुम्ही त्याला कसं जपत होते, साक्षी बालक आहे, तिला काय समजत नाही, तिला लेकरू कसं सांभाळावं हे समजत नाही, तुम्हाला फक्त व्हिडिओचं आहे, तुम्ही आज व्हिडिओ टाकताय दाट म्हणजे खरं खरं रडत नाही, हे जे आहे त्यांचे सोंग आहेत सगळे कंटेंटसाठी तुम्हाला व्ह्यूसाठी. अरे लेकराची किंमत पैशामध्ये नाही मोजता येत. आज त्यांच्या पोटचा गोळा गेलाय, आज त्यांना एवढं दुःख झालंय. हे जे आईबाप आहेत ना हे समजू शकतात, कारण जे वांज आहेत ना, जो सत्यता आहे ज्या शब्दामध्ये तो वांज शब्द जे आहेत ना, तर त्यांना ह्या गोष्टींचं काहीच वाटणार नाहीये, कारण त्यांच्या आज पोटचा गोळा गेला, त्यांना एवढं दुःख होतंय, त्यांनी एवढं सहन केलंय, त्या कोणत्या ह्याच्यामध्ये येतं, कारण त्यांच्या घरामध्ये त्यांचं काय होत असेल. आज घरामधला एकही व्हिडिओ येत नाहीये, कशामुळे नाही येत? अरे व्हिडिओ बनवण्यासाठी फक्त एवढंच नाही की आज आमचं कुणीतरी गेलंय, आज त्यांचं कुणीतरी होतं, ते कुणीतरी गेलंय, त्यांच्यामधून हरवलंय. किती वाईट कमेंट करतात, किती लोकांच्या वाईट कमेंट्स असतात आणि त्याही तुमच्या आहे एकदम वरतीच. अरे काही लोकांना खरंच लाजा वाटायला पाहिजे रे, कारण तुमच्या घरातही तुम्हाला पोटपाठी तुमच्याही कुणीतरी असेल ना, तुम्ही पण असंच बोलू नये प्रत्येकाला, कारण की तुम्ही एवढं वाईट बोलताय त्यांना एखाद्याच्या डोक्यावरती परिणाम होऊ शकतो तुमच्या अशा बोलण्यामुळे. कारण आज ते कोणत्या परिस्थितीमध्ये आहेत, आज तुम्ही त्यांना साथ न देण्याऐवजी तुम्ही त्यांना वाईट बोलता, म्हणजे तुम्ही किती मूर्ख म्हणायचे. कारण आज एवढी वाईट घटना त्यांच्यासोबत झालेली, त्यांचं पोटचं लेकरू गेलंय, आज त्यांच्या घरामध्ये जे हसतं खेळतं होतं, ज्याच्या आधारे ते जगत होते, त्याचा आज त्यांच्या घरामध्ये राहिलेलं नाहीये. आणि एक विचार करा, ती एक आई आहे, त्या आईचे काय हाल होत असतील की जे एवढे हसते खेळते असायचे, जे एवढे त्यांचे व्हिडिओज असायचे, जेवढं ते हसून खेळून राहायचे, प्रत्येक व्हिडिओ असायचा. मला एक गोष्ट सांगावी अशी वाटते, एवढे त्यांचे व्हिडिओ होते, त्यांनी एवढ्या पोस्ट केल्या, पण कधी असं कोणाशी ॲटिट्यूड सारखे असे व्हिडिओ एकही त्यांच्या इंस्टाग्रामवरती नव्हता, कारण त्यांनी एकही व्हिडिओ असा कधीच टाकलाच नाही की आम्ही असे आम्ही तसे, असं कुणालाही त्यांनी जगाला ज्ञान दिलं नाही. नाहीतर लोक आज एक विचार करा, ज्यांचे 5000 फॉलोअर्स नाहीत ना, ते आज त्यांच्या सोबत टार्गेट करायला बघतायत. म्हणजे आज त्यांचं एवढं असून सुद्धा, अरे लोक एवढं एवढंसं काय झालं तर रोज 2-2 5-5 हजार रुपये लोकांकडून घेऊन लोकांच्या कशाच्याही जाहिराती करतात. आज त्यांचं कुठंच काही नाहीये. स्वतः रिक्षा चालवून स्वतःचा संसार पाहत होते, एवढा त्रास होता घरामधून, घरात कमवणारं कोणी नव्हतं, वडील तसे, आईने मोलमजुरी करायची, सगळ्या गोष्टी एवढ्या असताना सुद्धा ते एवढं आनंदी जीवन जगत होते.
तरी सुद्धा तुम्ही त्यांना नावं ठेवता. आणि थोड्या दिवसामध्ये त्यांनी सोशल मीडियावरती त्यांचं नाव कमवलं आणि ते कमवणार, त्यांचं भविष्यात खूप नाव होणार आहे, कारण सर्वांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत. काही जर 20% लोक सध्या त्यांना नाव ठेवणारे आहेत तर 80% लोक त्यांना चांगलं म्हणणारे पण आहेत, कारण त्यांनी आजपर्यंत कोणता वाईट व्हिडिओ कोणाबद्दल टाकला नाही. अरे लोक फक्त व्हिडिओमध्ये चांगल्या चुगल्या करतात व्हिडिओ फेमस होण्यासाठी. आजपर्यंत त्यांचा एकही व्हिडिओ तसा वाईट आलेला नाही. जे आहे ते रिअल आहे. त्यांच्या ज्या घरातल्या प्रतिक्रिया होत्या, अरे बाळाला दाखवायचं ना इथपर्यंत ठीक आहे. एखाद्याची कमेंट आली की समजा बाळाला नजर लागू शकते, तुम्ही व्हिडिओ टाकू नका, असं टाकू नका, तसं टाकू नका. आणि बऱ्याच लोकांचे म्हणणं आहे की तुम्ही इथपासून सुरुवात केली, तिथपासून सुरुवात केली. आणि सेलिब्रिटी जे असतात त्यांना तर तुम्ही विचारता विचारता हमखास विचारता, त्यांना रिक्वेस्ट टाकता, विचारता. मग प्रत्येकाने जेव्हा स्वतःची जी लाईफ आहे स्वतःच्या मनानुसार जगायची, तुम्ही तरी दुसऱ्यांना कोण विचारणारे येतात ना. कारण आज त्यांना एवढा त्रास होतोय, आज त्यांना तुम्ही साथ देण्याऐवजी तुम्ही जर त्यांना एवढं टॉर्चर करता, तुम्ही त्यांना एवढं वाईट बोलताय, कशामुळे? का तुमचं काही त्यांनी घेऊन खाल्लेलं आहे? अरे खूप गरीब घरचे आहेत, गरीब आहेत. मी खूप त्यांचं परिस्थिती जवळ अनुभवली आहे, खूप चांगले आहेत ते. आणि त्यांना कुणीच नाहीये. त्यांच्या छोट्याशा घरामध्ये आणि छोट्याशा दुनियेमध्ये खूप मजेत आहेत ते. कुणाची एक नाही दोन नाही, कुणाचा एकही रुपया घेत नाही, कुणाची लाड नाही, लुबाडी नाही. आजपर्यंत एखादा म्हणा की त्यांनी माझे 10,000 रुपये घेतलेत आणि त्यांनी बुडवलेत. आणि एवढे इमानदारीने बिचारा खात होते. ते बिचारीचं खरंच गोष्ट सांगायला खूप जड वाटते की ती स्वतः प्रेग्नेंट असून सुद्धा मोलमजुरीने काम करीत होती. की डॉक्टरने तिला सांगितलेलं करू नको तरी सुद्धा, पण तरी लोक त्यांना वाईट म्हणतात, नावं ठेवतात. अरे गावाकडची परिस्थितीच अशी असते की त्यांना हे मजबूर गोष्टी कराव्या लागतात. तुमच्यासारखं नाही एका AC मध्ये बसायचं बस तेवढंच काम, असं नाहीये. गावाकडे खूप परिस्थिती वाईट असते. आज ती आई झाली आणि आई होऊन तिला मातृत्वाचं सुख भेटलं नाहीये. तिने एवढा दिवस त्या बाळाला पोटात सांभाळून सुद्धा आज तिच्याकडे ते नाहीये. ह्याचं दुःख तिला काय होत असेल? ज्यांना जी आई झालंय तर त्यांनाच हे दुःख कळू शकतं. बाकी तर फक्त वाईटच बोलणार आहेत, वाईटच कमेंट करणार आहेत. फक्त वाईट कमेंट करणाऱ्यांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जर पाहिलं असेल ना तर तुम्हाला ना खूप मोठा सलाम आहे, कारण तुम्ही समजदार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहताय. आणि हो, अशा काही लोकांना वाईट बोलण्यापेक्षा त्यांच्या परिस्थितीची एकदा जाणीव करून घ्या, कारण ते कसे आहेत, काय आहेत. नाहीतर आज पैसे कमवण्यासाठी ना खूप मार्ग आहेत, पण त्यांच्याकडे तो नाहीये. आज त्यांचे 600, 700, 1000 फॉलोअर्स आहेत, त्याच्या माध्यमातून ते काही पण करू शकतात. पण त्यांना कष्टाने कमवलेलं त्यांचं घामाच खायचंय. लोकांसारखे ते कुणापुढे हातही पसरवत नाहीत आणि कुणाला आपल्यापासून काही वाईट व्हावं किंवा एखादं आपण जर एखादा व्हिडिओ टाकावा त्या एखाद्याला त्याच्या बळी जाऊन एखादं कर्जबाजारी व्हावं असं त्यांना वाटत नाही. कारण ते जे खातात ते त्यांच्या घामाने कष्टाने कमवून खातात. त्यामुळे कृपया त्यांना कुणी वाईट बोलू नका. आज मला व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे इंस्टाग्रामवरती सुद्धा लोक त्यांना एवढं टॉर्चर करतायत, एवढं लोक बोलतायत, का बरं? तुमचं काही घेऊन खाल्लंय का त्यांनी? अरे गरीब घरचे तर बस एवढंच ना. त्याची जर एवढी मोठी शिक्षा द्यायची असेल ना, तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट तुमची सक्सेस होणार नाही. तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये फक्त त्रासच सहन करावा लागेल. आणि हो, जो दुसऱ्याचा छळ करतो ना त्याचा छळ त्याच्या तिप्पट होतो, हे मात्र तेवढंच लक्षात ठेवा. कारण की जी फेड तुम्हाला करायची, जे तुमचे कर्म आहेत ना ते तुम्हाला इथंच फेडायचे. तर त्यामुळं तुम्ही बोलताना दुसऱ्याला विचार करून बोला. जे बोलताय तुम्ही त्यांना योग्य नाही बोलत, कारण ते जे आहेत ते योग्य आहेत. त्यांनी आज त्यांचा हिरा गमावलाय, त्यांनी त्यांचं काय सोडलंय, काय गेलंय त्यांचं, आणि तुम्ही त्यांचं किती छळ केलाय हे तुम्हाला कुठंही फेडल्याशिवाय. त्यामुळं कमीत कमी फक्त एखाद्याला त्रास देऊ नका. गरीब कुटुंब आहे, साथ द्या त्यांना, होईल तेवढी मदत करा, साथ द्या. पैशाचा नाही त्यांना, त्यांना सध्या आधाराची गरज आहे. ते तुमच्या चार शब्दाची, गोड शब्दाची गरज आहे, फक्त तेवढंच करा. जर एखादी कमेंट जर चांगली असेल, त्यांच्या मनाला चांगलं वाटेल की जाऊ द्या. समजा एखादा असं नाही म्हटलं की जाऊ द्या तुमच्या पोटी परत ते तुमचं बाळ जन्माला येईल, असं नाही म्हटलं कोणी. वाईट कमेंट मात्र करतात, कारण तुमच्याकडे चांगलं बोलण्यासाठी देवानं काही दिलेलंच नाहीये, तुम्हाला वाईट बोलण्यासाठी देवाने जन्माला घातलेलं आहे. सर्वांना एकच गोष्ट सांगावीशी वाटते, वाईट त्यांना प्लीज बोलू नका, कारण खरंच चांगले आहेत, गरीब घरचे आहेत, खूप चांगले आहेत. त्यामुळे वाईट बोलण्याचा प्रयत्न करू नका. होईल तेवढं त्यांना मनाला त्यांनी आधार द्या, कारण त्यांचं सध्या फक्त जीवन रडण्यात चाललेलं आहे. ते जे कधी न विसरणारी गोष्ट त्यांच्यासोबत घडलेली आहे, त्यामुळे त्यांना सध्या आधाराची गरज आहे, जे की तुम्ही देत नाहीयेत. सर्वांना प्लीज हात जोडून विनंती आहे की त्यांना कोणी वाईट बोलू नका. खरंच चांगले आहेत, गरीब घराण्यातले आहेत, कष्टाचे कमवून खातात, घामाने कष्टाने कमवून खातात बिचारे, त्यांना वाईट बोलू नका कोणी. बस, तुम्हाला दुसरं सांगण्याचा काहीच फायदा नाहीये.